तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचं हर्षल म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ घेऊन आले तो म्हणजे आपल्या कोकणातले आता गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि गणपतीचा कसा आपल्या कोकणात डान्स आणि भजन वगैरे असतं ते तुम्हाला आता दाखवतो, कशी मजा असते ते आपल्या कोकणात. तर चला पटापट पटापट जाऊया आणि आपल्या कोकणातल्या बायकांचा पहिला डान्स बघूया, नंतर आपण भजन वगैरे घेऊनच येऊ. तर चला let's go.
घालीत होतो तुळशीला पाणी, घालीत होतो तुळशीला पाणी, घालीत होतो तुळशीला पाणी, घालीत होतो तुळशीला पाणी. सर्व शृंगार दे देवा माझ्या केसाच्या फुलाला, सर्व शृंगार दे देवा माझ्या केसाच्या फुलाला, शृंगार दे देवा माझ्या केसाच्या फुलाला, सर्व शृंगार दे देवा माझ्या केसाच्या फुलाला. आवडमिनी घेतली तुळस लावली, आवडमिनी घेतली तुळस लावली, आवडमिनी घेतली तुळस लावली, आवडमिनी घेतली तुळस लावली. घालीत हो तू तुळशीला पाणी, घालीत हो तू तुळशीला पाणी, घालीत हो तू तुळशीला पाणी, घालीत हो तू तुळशीला पाणी. सर्व शृंगार दे देवा माझ्या कपाली कुंकवाला, सर्व शृंगार दे देवा माझ्या कपाली कुंकवाला, सर्व शृंगार दे देवा माझ्या कपाली कुंकवाला, सर्व शृंगार दे देवा माझ्या कपाली कुंकवाला. आवडमिनी घेतली तुळस लावली, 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 आवडमिनी घेतली तुळस लावली. वावीत हो तू तुळशीला फुलं, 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 सर्व शिंगार दे देवा माझ्या गळ्यात गाठीला. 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 दुर्गा देवी पवारी वाजवते ग, अशी दुर्गा देवी पवारी वाजवते. दुर्गा देवी पवारी वाजवते ग, अशी दुर्गा देवी पवारी वाजवते. दुर्गा देवी पवारी वाजवते ग, अशी दुर्गा देवी पवारी वाजवते. अशी दुर्गा देवी पवारी वाजवते ग, अशी दुर्गा देवी पवारी वाजवते. असा चौचा चाफा फुलेला सोनचाफा ग, असा चौचा चाफा फुलेला सोनचाफा ग. असा चौचा चाफा फुलेला सोनचाफा ग, असा चौचा चाफा फुलेला सोनचाफा. असा चौचा चाफा फुलेला सोनचाफा ग, असा चौचा चाफा फुलेला सोनचाफा ग. असा चौचा चाफा फुलेला सोनचाफा ग, असा चौचा चाफा फुलेला सोनचाफा. अरे इतरे बांधवा नवरी काय करते? अरे इतरे बांधवा नवरी काय करते? अरे बांधवा नवरी काय करते? अरे इतरे नवरी काय करते? नवरी तुझी नाचाला का नाही आली ग? अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली ग? अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली? अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली? अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली ग? अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली ग? अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली? अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली? नवरी माझी आराम करीते ग, अशी नवरी माझी आराम करीते ग. नवरी माझी आराम करीते ग, अशी नवरी माझी आराम करीते. दुर्गा देवी पवारी वाजवते ग, अशी दुर्गा देवी पवारी वाजवते ग. अशी दुर्गा देवी पवारी वाजते ग, अशी दुर्गा देवी पवारी वाजते. चौचा चाफा फुलेला सोनचाफा ग, असा चौचा चाफा फुलेला सोनचाफा ग. चौचा चाफा फुलेला सोनचाफा.
अरे गोट्या रे बांधवा नवरी काय करते रे, असं गोट्या रे बांधवा नवरी काय करते? अरे गोट्या रे बांधवा नवरी काय करते रे, अरे गोट्या रे बांधवा नवरी काय करते? नवरी तुझी नाचाला का नाही आली रे, अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली रे,
अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली रे, अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली,
अशी नवरी तुझी नाचाला तुझी नाचाला का नाही आली रे,
अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली रे, अशी नवरी तुझी नाचाला का नाही आली रे.
अरे नवरी माझी भजन करीत होती रे, अशी नवरी माझी भजन करीत होती रे,
नवरी माझी भजन करत होती रे, अशी नवरी भजन
करत.